गडहिंग्लजमध्ये सत्तासंघर्ष पेटतोय. कंत्राटदारानं केलेल्या गुन्ह्यावरून शहर राष्ट्रवादी आक्रमक. विरोधकांवर झाडल्या आहेत अनेक आरोपांच्या फैरी.
गडहिंग्लजच्या नगरपालिकेच्या इतिहासात प्रथमच अशी गोष्ट जी घडली, नागरी दलितोत्तर वस्ती सुधारणा योजना 2024-25चं 21/2/2025 रोजी जाहीर ही निविदा प्रसिद्ध झाली. ही निविदा प्रसिद्ध केली असताना आणि ती निविदा भरत असताना अनिल बसवाने खन्ना गडहिंग्लजचे हे कॉन्ट्रॅक्टर आहेत, यांनी ही निविदा भरत असताना त्यांनी अक्षरशः खोटी कागदपत्रे दाखल केलेली आहेत. याचा प्रथमतः मी गडहिंग्लज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं व गडहिंग्लज शहराच्या वतीनं मी त्यांचा जाहीर निषेध करतो. या बहादरने सर्व कागदपत्रे बोगस जोडलेली आहेत. राजेश वटकर म्हणून कोल्हापूरचे नरसिंह कंस्ट्रक्शन म्हणून त्याचं कंस्ट्रक्शन आहे, त्यांच्या बोगस सहीचा वापर या कॉन्ट्रॅक्टरने केलेला आहे, नोटरी बोगस केलेली आहे. तर या बहादरनं राजेश वटकरच्या सहीचा दुरुपयोग करून बोगस नोटरी केली आणि त्याच्या बोगस सहीचा देखील वापर केला. याचा प्रामुख्याने मी गडहिंग्लज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि माझी गडहिंग्लजच्या पोलीस स्टेशनला व PIना नम्रपणे त्याची विनंती आहे आणि गडहिंग्लजचे मुख्याधिकाऱ्यांना विनंती आहे की गडहिंग्लज शहरातील नागरिकांना समजलं पाहिजे की हा गलतान कारभार नगरपालिकेमध्ये जो चालू आहे, गडहिंग्लज शहराच्या विकासाला जे खीळ घालण्याचं जे काम चालू आहे हे खऱ्या अर्थाने जनतेसमोर आलं पाहिजे. आणि त्या बहादरनं जी सही मारलेली आहे आणि नोटरी केलेली आहे ती, आणि याच्या पाठीमाग कोण मास्टर माइंड आहे, याला कोण पाठीशी घालतंय याचा देखील PIने चौकशी करावी, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं उग्र आंदोलन करण्यात येईल.
अशी प्रवृत्ती कंत्राटदारांची यापूर्वी अजिबात नव्हती. माननीय मुश्रीफ साहेबांनी जवळजवळ 13 ते 16 कोटी रुपये निधी एकदम आणला आणि सगळी कामं प्रसिद्ध झाली. नगर परिषदेमध्ये किंवा बांधकाम खात्यामध्ये काम चांगलं व्हावं म्हणून ती तिन्ही टेंडर किमान ती एकमेकाच्या विचारानं भरली जातात. इथं राष्ट्रवादीचे आमदार आणि आपल्या पार्टीच्या लोक आमदार कॉन्ट्रॅक्टर कामं मिळत नाही म्हणून गेल्या 6 महिन्यापासून ठराविक कॉन्ट्रॅक्टरांची टोळी ही बिलो घेतली जाते. 24% बिलो, 29% बिलो, 17% बिलो, असं महाराष्ट्रामध्ये कुठेही, देशात हे कुठेही झालेलं नाही, ते गडहिंग्लजमध्ये घडून आलं. बिलो जाऊन काम करण्यासाठी का केलं ह्या लोकांनी? तर ज्याने काम केलं, ज्या पार्टीच्या लोकांनी यांना प्रवृत्त केलं, त्यांचा आर्थिक इंटरेस्ट त्याच्यामध्ये आहे.
तेवढ्याकरता काम केलं. कामाचा दर्जा व्हायचा असेल चांगला तर तो इस्टिमेट रेटलाच काम होणं गरजेचं आहे. आजपर्यंत नगरपालिकेच्या इतिहासातलं जर सगळं रेकॉर्ड बघितलं, सगळी कामं ही इस्टिमेट रेटलाच किंवा 2% जादा किंवा 2% कमी, 2-3% कमी, 29-29% आणि 20-20% बिलो जाऊन कमी दराच्या निविदा आजपर्यंतच्या गडहिंग्लजच्या इतिहासात कुणी भरलेले नाही आहे. फक्त आणि फक्त ह्या कॉन्ट्रॅक्टरने केलेल्या कामावरती कमिशनवर डोळा ठेवून हे काम केलं असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. आणि ही जी तक्रार दिलेली आहे ती आम्ही कोणी दिलेली नाही आहे. मुख्याधिकारी असतील आणि नागरिकांच्या आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधूनच हे काम केलं हे निदर्शनाला आलं. ज्याचा प्लांट आहे वटकर म्हणून त्याच्या निदर्शनाला आलं की मी त्याला माझी NOC दिलेली नाही किंवा माझं पत्र दिलेलं नाही आहे. असं असताना देखील खन्ना आणि त्याच्याबरोबर परत चौघेजण आहेत असं मला समजतंय. त्याच्यामध्ये कोण साक्षीदार आहेत त्या ह्याच्यामध्ये ॲफिडेविटमध्ये, त्यांची चौकशी लावणार आहे आम्ही. मुख्याधिकाऱ्याला आम्ही सांगणार आहे, राहिलेले कोण जगे जागे साक्षीदार म्हणून सह्या त्याच्यावर केलेत ते तेवढेच या गुन्ह्याला पात्र आहेत, त्यांच्यावरही फौजदारी होणं गरजेचं आहे. आणि यांना ब्लॅकलिस्टमध्ये तर राहायलाच पाहिजेत, घातलंच पाहिजेत. नगरपालिकेच्या इतिहासामध्ये यांनी कुठलंही काम घेता कामा नये. सगळा ढिसाळ कारभार त्या ठिकाणी कुठलंही प्रशासक आहे, नगरसेवक बॉडी अस्तित्वात नाही, त्याचा गैरफायदा घेण्याचं काम ही मंडळी घेत आहेत, हे जनतेलाही कळलं पाहिजे.
आणि हे जे विटनेस आहेत, हे witness
नाव वाचू नका.
Saurabh Abhay Patil at post Gadhinglaj, taluka Gadhinglaj, जिल्हा डिस्ट्रिक्ट कोल्हापूर. नंबर 2चा विटनेस आहे प्रतीक मिलिंद कोरी. आणि नंबर 3 जो ओळख आयडेंटिफाय जे ज्याने केलेला आहे ते कर्ण गुरुनाथ मोरे गडहिंग्लज. हे तिघं पण कॉन्ट्रॅक्टर आहेत. ह्या तिघं कॉन्ट्रॅक्टरनी खोट्या प्रतिज्ञा ॲफिडेविटवरती नोटरीवरती सह्या केल्यामुळं ह्यांचे हे सुद्धा कॉन्ट्रॅक्टर आहेत, ह्यांचीही मक्तेदारी ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात यावी. आणि गडहिंग्लज ही महाराष्ट्रामध्ये 164 नगरपालिकेमध्ये गडहिंग्लज नगरपालिकेचं नाव फार मोठं लौकिक आहे महाराष्ट्रामध्ये आणि श्रीमंत नगरपालिका म्हणून बघितलं जातं. काम आणि काम करणारी नगरपालिका आहे. तिथं अनेक लोक सत्तेत डॉक्टर घाळीपासून अनेकांनी नगराचं काम पाहिलेलं आहे, जुन्या लोकांनी काम पाहिलेलं आहे. परंतु अशी घटना या 140 वर्षाच्या इतिहासामध्ये ही पहिल्यांदाच घडलेली आहे. आणि ह्याच्या पाठीमागे जी ताकद आहे हे करायला लावणारी व्यक्ती द्वेषातून टेंडर आपल्याला मिळायला पाहिजे, आपले माणसं जगली पाहिजेत. आणि 17% बिलो जाऊन नगरपालिकेचे जे टेंडर भरतात, 20% बिलो जाऊन भरतात, ते कामाची क्वालिटी आहे का, ते काम करणार आहेत का? काही लोकांना आदेश देऊन ते अजून काम सुरू केलेलं नाही आहे. तर मुख्याधिकाऱ्यांना आमची विनंती आहे की ह्यांचं ताबडतोब यांचं ब्लॅकलिस्ट नाव टाकून पुन्हा ही फेरनिविदा जाहीर करावी किंवा नंबर 2ला असलेल्या मक्तेदाराला काम ताबडतोब देण्यात यावं.
चुकीच्या पद्धतीनं शासनाची फसवणूक करणं हा देशद्रोहाचा खरा वास्तविक गुन्हा आहे.
आणि अशा पद्धतीने नगरपालिकेच्या इतिहासामध्ये अद्यापपर्यंत कुणीही खोटी कागदपत्र करून काम मिळवण्याचा प्रयत्न आजपर्यंत कुणीही केलेला नव्हता. पण या नगरपालिकेचं दुर्दैव म्हणावं लागेल, चांगल्या पद्धतीनं काम करणारा एखादा कॉन्ट्रॅक्टर आपल्याला काम मिळावं आणि विकास कामाच्या कुणीतरी विकास निधी आणायचा म्हणजे नामदार मुश्रीफ साहेबांनी ह्या शहराचा विकास करावा या उदात्त हेतून भरपूर निधी या शहराला दिला. असं असताना ते काम काढून घेऊन आपल्याला मिळवावं आणि तेही 22% बिलो, म्हणजे कामाचा दर्जा ह्यांनी काय रीतीनं करणार होते, ज्या अर्थी ह्यांनी बोगस ॲफिडेविट दिलं आणि बोगस ॲफिडेविटच्या माध्यमातून इतकं बिलो भरून देखील यांचा कामाचा दर्जा चांगला राहील का, हा संशयाचा विषय आहे. आणि हे आता हा नगरपालिकेच्या प्रशासनानं यांच्यावर गुन्हा तर दाखल पोलीस स्टेशनमध्ये केलेला आहे. माझी सरकारला आणि नगरपालिकेला विनंती आहे, पोलीस प्रशासनाला आणि नगरपालिकेला, की अशा पद्धतीनं चुकीचं देशद्रोही गुन्हा करणाऱ्या माणसांच्यावर शासकीय नियमाप्रमाणे कडक कारवाई करण्यात यावी, जेणेकरून भविष्यामध्ये असं कुठेही महाराष्ट्रात असे चुकीचं काम करणाऱ्याला हा धडाच म्हणावा लागेल. यासाठी प्रशासनानं मोठी कारवाई करावी. आणि या अगोदर म्हणजे या कामाच्या निमित्तानं विरोधकांनी प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना दमदाटी करणे आणि त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करण्याचा जो प्रयत्न चालवलेला आहे तो त्यांनी करू नये.
दादागिरी
कारण या अगोदरही आम्ही त्यांच्याबरोबरही काम करत असताना प्रशासनामध्ये काम केलेलं आहे. कुठलाच अधिकारी चुकीच्या पद्धतीनं काम करत नसतो, पण आम्ही जर लोकप्रतिनिधीने जर त्यांना दमदाटी करून धमक्या देऊन जर त्यांच्यावर दबाव वाढवायचा प्रयत्न केला तर अधिकारी हा डिस्टर्ब होतो आणि तो काम करू सक्षमपणे काम करू शकणार नाही. आणि मला कळलेली अशी माहिती, आमचे नगर अभियंता राजेंद्र गवळी यांना काही लोकांनी दमदाटी केली आणि ते नैराश्यापोटी त्यांनी शासनाकडे बदलीसाठी अर्ज केलेला आहे असं कळतंय. असं जर अधिकारी जर आणि बऱ्याच अधिकाऱ्यांनी मुख्याधिकाऱ्यांच्याकडे या संदर्भात तक्रारी दिलेल्या आहेत.
मुख्यालयाकडे तक्रार पण दिली.
अशा पद्धतीने लोकप्रतिनिधी जर अन्यायकारक वागणूक दिली तर गडहिंग्लजला एकही अधिकारी काम करायला येणार नाही आणि त्यामुळं गडहिंग्लजची बदनामी तर महाराष्ट्रात होईलच आणि विकास कामावरील प्रचंड त्याचा परिणाम होईल. म्हणून संबंधितांच्यावर योग्य ती शासनानं कारवाई करावी अशी माझी मागणी आहे.
मला अनेक सांगायचं आहे की काही वर्षापूर्वी आमचे एक मित्र कपडे काढून बसले नगरपालिका दारात, आंदोलन केलं. तेही कॉन्ट्रॅक्टर होते. आपण स्वच्छ असलं तर मग ते कपडे काढा आणि चड्डी काढून बसा, त्याच्यामध्ये माझा विरोध नाही, परंतु आपण स्वच्छ पाहिजे पहिला. आणि मग अहो तुमच्या घरातले तुम्ही त्याच्यात टेंडरमध्ये तुमची लोकं दाखवला, त्याच्यामध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये त्यांचं PF आणि त्यांचं हे भरला, ते अलवी सर्व्हिसीच्या नावानं परवा बसला. अहो त्यांचं सगळं पैसे भरलेलं असताना तुम्ही त्याच्या दंगा घातला दबाव आणण्यासाठी.
दबाव आणण्यासाठी.
म्हणजे काय की कोणतरी काम करायचं उलटं जायचं आणि त्याला मोडून घालायचं, हे एकच उद्देश आहे.
हा फार गडहिंग्लज नगरपालिकेचा केला नसून गडहिंग्लज शहरातील जो नागरिक, आपण सर्व नागरिक गडहिंग्लजचे शहरातील नागरिक जो कर रूपी पैसे आम्ही भरतो त्या करावर हा दरोडा टाकलेला आहे. हा करावर दरोडा टाकला आहे म्हणजे आमच्या घरावर, आमच्या खिशावर दरोडा टाकला आहे. वास्तविक हा दरोडा कुणी टाकला तर संबंधित जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना पाठीशी घालणारे सत्ताधारी ह्याच्या आधी जे होते त्या लोकांनी हा दरोडा टाकायला लावला आहे. हा दरोडा टाकला तो टाकला, पण ह्याच्या पूर्वी किती दरोडा टाकल्यात ह्याची सखोल चौकशी व्हावी अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.